E P एफमध्ये नॉमिनी जोडा. चला तर पूर्ण प्रोसेस जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपल्या मोबाईलच्या कुठल्याही इंटरनेट ब्राउझरमध्ये तुम्हाला जायचं आहे. मी क्रोम ब्राउझरमध्ये गेलो आहे. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर E P F O search करायचं आहे. E P F O search केल्यानंतर तुम्हाला पहिल्याच इथे ई पी एफ ओ जिथे दिलं आहे तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ही वेबसाईट आहे ई पी एफ ओची. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला राईट साईडला पाहायचं आहे. राईट साईडला K Y C updation member असेल तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढील पेज ओपन होईल. अलर्ट येईल, त्याला घालवायचं आहे, रिमूव्ह करायचं आहे. त्यानंतर पासवर्डसाठी एक पेज ओपन होईल, यू एन आणि पासवर्ड अपडेटसाठी. तर तुम्हाला इथे पाय पाहायचं आहे एंटर you N number आणि पासवर्ड इथे टाकायचा आहे आणि साइन इनवर क्लिक करायचं आहे. पाहू शकता यू एन पासवर्ड टाकलेला आहे मी. साइन इनवर क्लिक करून पुढील पेज ओपन होईल ओ टी पीसाठी. तर आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो तेथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकलेला आहे. आता मी सबमिटवर क्लिक करतो आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर पुन्हा अलर्ट येईल. अलर्ट केल्यानंतर ई पी ओची ई पी एफ ओची ऑफिशियल ई पी एफ ओचं ऑफिशियल पेज ओपन होईल. इथे तुम्हाला पाहायचं आहे, राईट साईडला तीन लाईन दिसत आहेत, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर चार ऑप्शन येतील, पाच ऑप्शन येतील. त्याच्यामध्ये तुम्हाला मॅनेज या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मॅनेज या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पुन्हा काही ऑप्शन येतील, तर त्याच्यामध्ये ई नॉमिनेशनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ई नॉमिनेशनवर क्लिक केल्यानंतर फॅमिली डिक्लेरेशन फॉर्मसाठी ओपन होईल. तर तुम्हाला हॅविंग फॅमिली यस इथे पाहायचं आहे. मी झूम करतो आहे. इथे येसवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर फॅमिली डिटेल्स भरण्यासाठी एक फॉर्म ओपन होईल. तर आपल्याला ज्यालाही नॉमिनी करायचं आहे, म्हणजेच आई वडील किंवा लग्न झालं असेल तर वाईफ, तुमची बायको, तर त्याची तुम्हाला पूर्ण माहिती इथे भरायची आहे. तर पहिल्या याच्यामध्ये तुम्ही पाहायचं आहे आधार नंबर त्यांचा टाकायचा आहे. आधार नंबरवरील तुम्हाला इथे नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्याची जन्मतारीख, date of birth, gender select करायचं आहे आणि रिलेशन काय आहे जे पण तुम्ही नॉमिनी टाकणार आहात त्याचे. आणि तुम्हाला इथे तुमचं पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गार्डियनमध्ये काय करायची गरज नाही. इथे तुम्हाला फोटो आहे तो अपलोड करायचा आहे. कोणाचा फोटो? तुमच्या नॉमिनीचा फोटो, तो पण शंभर के बीपर्यंत असला पाहिजे त्याची साईज फोटोची. एवढी माहिती भरल्यानंतर तुम्हाला खाली इथे एक बॉक्स दिसतोय, पाहायचं आहे. झूम करतोय, या बॉक्सवर क्लिक करायचं आहे.
इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याच्या खाली इथे पाहायचं आहे Add row, save family details. Add row म्हणजे तुम्ही अजूनही नॉमिनी, तुम्हाला अजून अजून एक दोन नॉमिनी जोडायचे असेल ते पण तुम्ही जोडू शकताय. तर आपण एकच जोडा जोडतो आहे आता सध्या. त्यानंतर सेव्ह फॅमिली डिटेल्स, मग सेव्ह फॅमिली डिटेल्सला तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. इथे सेव्ह फॅमिली डिटेल्स क्लिक, जर तुमची माहिती पूर्ण बरोबर असेल तर तुमचा फॉर्म सबमिट होईल आणि लगेच तुम्हाला तिथे तुमचा फॉर्म, तुमची डिक्लेरेशनचा फॉर्म तिथे दिसेल. तो तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकतायत याच ऑप्शनमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.